ठीक आहे, गरम आहे, पटकन घे पटकन घे.
बरं झालं, चहाचा हवा होता मला.
हा हा.
दो चार दिन से लगता. आईच्या गावात कोणाचं मॅटर आहे हा भाई? खयाली पुलावचं नाव पेपरात. हे भाई साहिल, गौरव भाई ऐका, लवकर इकडे या.
पप्यानाथ
काय रे, पाणी गेलं का?
काय रे,
अरे भाई हे मॅटर आहे, मॅटर आहे, लवकर इकडे या.
त्याच्याकडे इथे आतमध्ये काहीतरी ब्रेकिंग न्यूज आहे असं म्हणतोय.
काय वेडा झालाय का? सकाळी सकाळी हे ऐकायला तयार झालोय का आपण?
इकडे इकडे या म्हणजे भाई आतमध्ये यायला सांगत नाहीये, इकडे दाराच्या इथे थांबा ना, तिकडे मी बोलतोय, ऐका फक्त.
नको रे, दरवाजाजवळ नको.
अरे भाई काही बघायला सांगत नाहीये, कान फक्त उघडे ठेवा. आणि मुलींना सुद्धा बोलवा, त्या पोरींना बोलवा, सगळ्यांना बोलवा पटकन, अर्जंट फास्ट.
तम बोला तो.
आपण एकट्याने कशाला सफर व्हायचं ना पोरीनं.
हा, ए पोरींनो पोरींनो, पप्या टॉयलेटच्या दरवाजाजवळ बोलवतोय, या या या.
ए, या या.
काय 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 चाललंय काय?
ॲट your own risk. आम्हाला नाही.
चड्डी इमर्जन्सी.
ए अरे काय, अरे गाड्या,
अरे काय चाललंय गोंधळ?
त्याच्याकडे काहीतरी न्यूज आहे असं म्हणतोय. काय न्यूज आहे रे? आलेत सगळे.
ए असला काहीतरी फालतू असेल ना तर मी चालले, मला नाही ऐकायचं.
अरे भाई तसं काही नाहीये, न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. अरे आपलं खयाली पुलाबद्दल लिहून आलंय, ते अजीबनी लिहिलेलं.
ओ रिव्ह्यू आलाय का?
तो म्हणजे मी नसताना आला होता तो.
हा
अरे यार,
सांग पप्या सांग.
हो भाई तेच तर वाचायला बोलवलंय, 2 सेकंद वाचतो. वर मोठ्या अक्षरात लिहिलंय भाई, खयाली पुलाव. <clears throat> खयाली पुलाव. <clears throat>
अरे काय साफ करायला गेला सात घसा की पोट?
ए सांग की पटापटा.
खयाली पुलाव, विश तुमची, डिश आमची. आत्ताच्या काळात लहान तोंडी मोठा घास घेणारे अनेक तरुण आपण बघतो, पण आपल्या लहान तोंडी मोठा घास भरवणारे हे तरुण दुर्बीणच.
काय काहीच कळत नाही मला. ए मोठ्याने वाच रे, काय कळत नाहीये.
दुर्बीण, दुर्मिळ, दुर्मिळच.
हा, ओ दुर्मिळ दुर्मिळ, रेर रेर. हा पुढे.
बायनॉक्युलर्स.
हे सगळेच हरहून नरी.
ते काय बोलतोय काही कळत नाही.
हे एवढं कान लावून बारकाईने ऐकू नको, वेगळे आवाज पण ऐकू येते.
अरे
ए गाईज, आपल्याला ऑनलाईन मिळेल पेपर, आपण जाऊया का? चालेल दे.
हा चालेल, चला चला चला, पटकन पटकन काढ,
हा चल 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 चल.
Wait, I search it. त्याचं नाव काय?
शोध पटकन शोध.
मला पूर्ण नाव सांग.
पप्या वाच रे, आम्ही ऐकतोय.
हो जोरात वाच.
हा जोरात.
हा तर वेगळं काहीतरी ट्राय करायची सुद्धा इच्छा होती, म्हणून खयाली पुलाव, विश तुमची डिश आमची या हॉटेलमध्ये गेलो.
या खयाली पुलावमध्ये मेन्यू नाही, इथे तुम्ही म्हणाल ती तुमची आवडती डिश हजर होते. इतकंच काय, जगात कुठेही न सापडणारे, अस्तित्वातही नसलेले दोन पदार्थ खायला घालून साहिल, परी, मुक्ता, पप्या, आनंदी आणि त्यावेळी तिथे नसलेला गौरव, तुम्ही सांगितलं का माझ्याबद्दल?
ऑब्व्हियसली.
तर या बिलंदरांनी माझी बोलती बंद केली. मला खात्री आहे की इथे आल्यावर तुमची बोलती बंद होईल, कारण तुमचं तोंड इथले चविष्ट पदार्थ खाण्यात आणि बोटं चाटण्यातच बिझी राहील. इथे येऊन पोट तर नक्कीच भरतं, पण डोळे भरून पावतात ते इथलं इंटिरियर पाहून. टाकाऊपासून टिकाऊ या वाक्प्रचाराचा भव्य दिव्य अनुभव हे खयाली पुलाव तुम्हाला देईल.
वा, चांगलं लिहिलं यार.
तर या खयाली पुलावला मी देत नाही. कुठे फ्लोज झाले भाई?
या खयाली पुलावला मी देत आहे
Drum roll, drum roll.
4.5 star. हात धुतले का? हात धुतले का?
पाण्याने धुतले.
4.5?
हा.
अरे एवढे तर फक्त माझ्या घड्याळात वाजतात यार.
अरे एवढे स्टार्स तर आजकाल मुंबईच्या आकाशात दिसत नाहीत.
गाइस, इसकी पब्लिसिटी तो बनती है.
चल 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 भाई चल.
What the फालतूगिरी.
काय झालं? नेटपॅक संपलं.
बाई हिला ना 3G 4G 72G काही द्या, हिचं काहीतरी प्रॉब्लेम येणारच.
अरे यार गाईज, असं नाहीये. ते कॅप्टन कुक गेल्यानंतर आपण कुकच्या ऑडिशन्स घेतल्या ना, त्यानंतर आपण काहीच टाकलं नाहीये पेजवर.
मग त्याने काय होतं?
अगं न्यूजपेपर आहे तो, आज वाचतील उद्या विसरतील. आपल्याला सतत काहीतरी अपडेट्स द्यावे लागतील ना.
तू काय बोलते मला काहीच कळत नाहीये.
थोडक्यात आपण आपल्या पेजवर काहीतरी टाकायला पाहिजे.
येस.
हा भाई, मग फोटो टाकू ना, सेल्फी टाकू ना एक रोज एक.
किंवा आपले डिशेसचे फोटोज. हा, आणि कस्टमरचे पण टाकू.
नाही, ते टाकायलाच पाहिजेत आपण, पण फोटोज आर व्हेरी बोरिंग.
मग काय टाकायचं?
व्हिडिओज.
व्हिडिओ.
हा व्हिडिओ.
व्हिडिओ. व्हिडिओ.
व्हिडिओ.
हो हो, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
भाई ऍडव्हर्टाईज वाला व्हिडिओ.
हा.
येस.
नको, ऍडव्हर्टाईज वाला नको, सिरियस असा डॉक्युमेंटरी सारखा व्हिडिओ तसा टाकूया.
मग त्यांना काय मजा येणार आहे?
हा भाई, व्हिडिओ टाकायचा असेल तर मस्त कॉमेडी व्हिडिओ टाकला पाहिजे. असं एकदम फेसबुक, व्हॉट्सअप सगळीकडे एकदम धूम मचली पाहिजे, एक जबरदस्त.
अरे पण हॉटेलचा प्रचार कसा होईल? म्हणजे हॉटेलचे जोक कोण बघतील ना?
तसं नाही भाई.
मॅडम यांना सांगा जरा. हा, अहो गोविंदाचे फिल्म बघितले नाहीत का तुम्ही? फिल्म मध्ये फक्त 2-3 सिरियस सीन असतात, नंतर अख्खी फिल्म कॉमेडी ब्लॉकबस्टर.
बरोबर.
नाही, मला वाटतं आपण असा क्लीन कॉर्पोरेट व्हिडिओ करूया.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
भाई बोर होईल.
काय ना, कॉमेडी वगैरे केलं तर लोक सिरियसलीच घेत नाहीत.
हा नाही, सिरियसली नाही घेणार, बरोबर.
नाही तसं नाहीये.
काय काय
असं कसं? उलट कॉमेडीच बघणार ना लोक, सिरियस कशाला बघतील, कॉमेडीच बघणार.
हा भाई तेच ना, बघितलं तर पाहिजे ना.
अरे असं कसं होईल, बघणार कसं नाही?
अरे कसं बघणार नाही म्हणजे भाई बोर होतं ना. सिरियस काय असेल तर बोर होतं बघायला, कॉमेडी असेल तर हसायला येतं ना भाई.
ए हे काय हसायला येतं म्हणजे काय, ते काय जोक बघून विसरून जातील लोक.
तसं नाही, बरोबर आहे, पण हे कुणी टाकले ते बघतीलच ना भाई. खयाली पुलाव
सिरियस म्हणजे मनोरंजनाच्या अनेक पातळ्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीचं मनोरंजन
विषयाला मला काय म्हणणं आहे, मनोरंजन वगैरे ते मला भाई आपलं काय म्हणणं आहे, ऐका ना, मी
सॉरी सॉरी सॉरी, हे एक
भाई थांबा, लोकशाही वोटिंग करू ना, ज्यांना कॉमेडी व्हिडिओ करायचे त्यांनी हात वर करा.
भाई मेरे तो दो हात ऊपर है.
झालं? आता ज्यांना प्रोफेशनल आणि सिरियस व्हिडिओ करायचा त्यांनी हात वर करा.
आता अर्थातच ना, उरलेले प्रोफेशनल असणार, प्रोफेशनल.
बघ ना, स्वतः म्हणतोय प्रोफेशनल व्हिडिओ करायचा आणि स्वतःच कॉमेडी करतोय.
मी कन्फर्म करत होतो, नंतर अजून तिसरंच कोणतरी काहीतरी वेगळं काढेल. हा,
इथे 3 सिरियस आणि 3 कॉमेडी लोक झाले, एक काय ते ठरवा.
का एक का ठरवायचं? त्यांना करू दे ना कॉमेडी व्हिडिओ, आपण आपला वेगळा करू.
हा, हे बेस्ट आहे ना, बेस्ट आहे. मला काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही बरं का, काहीच प्रॉब्लेम नाही.
अरे रे, मैत्रीत फूट हरकत नाही. बघा तुम्ही कॉमेडी व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळणार. काय कॉमेडी
तुम्ही पण बघा, असं काही नाहीये.
तुम्ही जगभर कुठलंही पेज बघा, कॉमेडी व्हिडिओची चलती असते, कॉमेडीला जास्त व्ह्यूज मिळणार.
असं काही नसतं.
जेव्हा भाई आपला व्हिडिओ बघून जे लोक ख्या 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 हसतील आणि इकडे हॉटेलमध्ये येतील ना, तेव्हा यांची बोलती बंद होईल. तू पडलीस म्हणे.
नाही नाही, ख्या ख्या हसतील लोक, पण ख्या ख्या हसतील आणि तुम्हाला हसण्यावारी नेतील आणि सिरियस व्हिडिओ बघून इथे हॉटेलमध्ये येतील. हा, घाबरू नका, घाबरू नका.
चला चला, आमचा व्हिडिओ बघूनच लोक
चल
तू हाड.
नाही, मी तुझ्या टीम मध्ये.
अरे.
चाल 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 चाल. ए, तू हाड, तू हाड.
अरे हिला बोलता येत नाही.
चाल.
बघवा. सिरियस हा, सिरियस. सी काय करते ही? ए बावळट, ए सिरियस. तर कुठलाही व्हिडिओ करताना 3 R फार महत्वाचे असतात. Okay, record, research, reviews.
Record तर करावंच लागेल ना ऑब्व्हियसली.
तू मठ्ठ आहेस का ग जरा? हा, रेकॉर्ड म्हणजे हे रेकॉर्ड नाही, मी रेकॉर्ड म्हणजे आपला आत्तापर्यंतचा रेकॉर्ड, या रेकॉर्ड विषयी बोलतोय, कळलं?
मग ओ
आणि आपल्या व्हिडिओमध्ये या वास्तूचा जाज्वल्य इतिहास असला पाहिजे.
वो जहाज आणि वल्ले आणायचं, डॅम कूल.
एकतर तू जे आत्ता म्हणतेस ना ते जहाज आणि वल्ह असं असतं.
आणि जाज्वल्य म्हणजे पराकोटीचा असा जळजळीत.
पण हे पण कूल आहे.
मला काय वाटतं आपण कविता केली पाहिजे.
ए नको नको, ते तुझं लाळा लुळू वगैरे डोक्यावर.
शे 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 कर ग कविता. आपण ना त्याला असं इको इफेक्ट देऊया आणि सुरुवातीलाच व्हॉइस ओव्हर म्हणून वापरूया. ओके, फक्त एक महत्वाची गोष्ट, कविता 3 भाषांमध्ये असली पाहिजे.
मराठी, हिंदी आणि फ्रेंच.
तुला कॉमेडी करायची असली ना तर तिकडे जा तू, कळलं ना? दात काढू नकोस. इथे सिरियस व्हिडिओज होणार आहेत, तिकडचा ग्रुप कॉमेडी व्हिडिओज करणार आहे, तिकडे जा मग. पुढची स्टेप.
ए काय रे, हा किती सिरियस चेहरे करताय. तुम्हाला असं सिरियस होऊन बसायचं असेल ना तर त्या ग्रुपमध्ये जा बरं का. हे बघ, comedy is a serious business, I know, पण म्हणून एवढं सिरियस व्हायची गरज नाहीये. चला कॉमेडी विचार करा. Come on, comedy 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 comedy, come on यार, कमॉन.
मी याच्या आधी अशा व्हिडिओ मध्ये नाही काम केलं कधी.
भाई आणि नाक्यावर जोक वगैरे मारणं सोपं आहे, पण इथे व्हिडिओ मध्ये असं कॉमेडी म्हणजे भाई ते मैथिली समोर काय झालं बघितलं ना आपण, तिघं फेल झालो आणि ज्यांनी तिला हसवलं तो कॉमेडी किंग तिकडे आहे. ट्रॅजेडी आहे भाई.
तू त्या टीम मधल्या माणसाला कॉमेडी किंग म्हणतोस? तू त्याला कॉमेडी किंग म्हणतोस मी इथे असताना? हा, अरे अपना व्हिडिओ भाई, अपने वीडियो में गाना होगा, बजाना होगा, एक्शन होगा, ड्रामा होगा, चांस होगा, चांस पे डांस होगा, क्योंकि ये है गोविंदा का फैन, मैं हूं गोविंदा का फैन नंबर 1, इसलिए मेरा वीडियो भी होगा वीडियो नंबर 1. समझा? काय झालं? ए काय झालं?
भाई एवढं सगळं करायचं असेल तर मग शूटिंग कोण करणार?
आणि आपण शूटिंग केलं तर मग एवढं सगळं कोण करणार?
व्हॅलिड प्रश्न.
अरे गाईज, I am serious, me comedy करत नाहीये. फ्रेंच मध्ये खूप भारी होईल व्हिडिओ. हे बघ, Je m'appelle Paris, je t'aime Anandi.
हा
जरा जरा चुप्प बसाव गाईला.
चालले. बरे, तू वेडी आहेस का? कोणाला कळणार आहे तुझं ते फ्रेंच?
बघ ना, आणि तुला येत असेल फ्रेंच, पण मला व्हिडिओ 3 भाषेत हवाय, मराठी, हिंदी, अरे काय बोलतीये यार ही?
फ्रेंच.
आज म्हणते फ्रेंच मध्ये करा, उद्या म्हणाल नेपाळी भाषेत करूया.
ओ शाबजी, सलाम शाबजी, घर में गश्ती नहीं, खाने को मासी नहीं, नेपाली करेगा क्या, नेपाली परेशान हूँ शाबजी.
पप्या, मला असे जोक्स आवडत नाही, तुला माहिती आहे ना?
अरे थापा शेठ, थोडी कॉमेडी पाहिजे लाईफ मध्ये, सगळं सिरियस असून उपयोगी नाही. हा बाई, मी सांगतोय ना बाई, आता तुम्ही चिडताय, पण मी जे बोलतोय ते ऐकाल ना तर तुम्ही डायरेक्ट उडाल. Mumbai to Kathmandu without visa.
नेपाळला जायला विजा लागत नाही.
विजा लागत नाही नेपाळला जायला? <laughs> माहिती आहे आपल्याला, जस्ट जोकिंग. मुंबईत कशाला आला तुम्ही?
मुंबई काय तुझ्या वडिलांची आहे?
भाई तुम्ही वाकड्यात कशाला शिरताय? तुम्ही जे ड्रीम घेऊन आला होता ना सिन्स 1965, ते पप्या शेठ पूर्ण करणार आहे.
म्हणजे?
भाई खयाली पुलावचा एक सुपरहिट व्हिडिओ बनवणार आहे आपण, त्यात भाई तुम्ही काम करायचंय.
<laughs> खरंच?
येस बाई, खरंच. आता एक काम करा, तिकडे बसू नका, पटकन आवरा आणि इकडे या. मस्त रेड टी शर्ट घालून या तुमचा. हा,
आलो आलो आलो, एक मिनिट आलो. ए
बाय.
बाहेरचे ऍक्टर्स आणतायत. आता सिरियस, आता सिरियसली सिरियस.
भाई टोटल रेडी झाला ना तो, टोटल रेडी. आता काही टेन्शन नाही भाई, खा प्या मौज मस्ती मनाव भाई. रेडी झालाय थापा, लंगडी घालत येत असेल तो एका पायावर रेडी भाई.
आणि एकट्या थापानं काय होणार आहे?
हो नाही नाही आबा, आपल्याला अजून मॅन पॉवर लागणार आहे, लक्षात घ्या.
We need women power जो, we need women power. हे बघ, युनिव्हर्सल थिअरी आहे, स्त्री आणि पुरुष दोघांनी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून एकत्र पुढे गेलं पाहिजे. आणि तू माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या बरोबर चालायला हवी आहेस.
I don't mind, पण पप्पांना विचारावं लागेल.
अगं ते पण येत आहे तिकडे.
ओ.
आत्ताच आत्ताच पप्या म्हणाला नाही का? आत्ताच पप्या म्हणाला ते लंगडी घालत येत आहेत. पण तू मात्र लंगडी घालत येऊ नकोस बरं का. मी तुझ्यासाठी स्पेशल कॅब पाठवतोय.
अरे नाही नाही, नको, त्याची काय गरज नाहीये, मी येईन.
कम ऑन जो, सगळ्या गोष्टी आपण गरज म्हणून करतो का कधी? आ? हे बघ, लग्नाच्या गाठी आणि माणसं जोडायला फार आवडतं मला. ओके, त्यामुळे ये. I am waiting for you. Yeah, see you.
Bye.
अंदाज दिखलाती सौ सौ तरह के जलवे लुटाती हुई आती होगी, मौसम के साथ गुलशन लड़ाती हुई.
यहां से जाओ वहां से जाओ, सब रास्ता गॉड के पास जाता है.
जैसे मैंने जोनिता का नाम लिया, पप्या और साहिल दोनों के चेहरे उतर गए. Bloody fools.
Hello जी सनम हम आ गए आज जोनिता को लेके.
हे मला नाही अजिबात पटलेलं नाही.
ए गेप गया रे, हिला सांग रे कोणीतरी. ए आत्ता पप्या तुझा भाऊराया नाहीये, दुश्मन आहे दुश्मन, कळलं? So serious, seriously serious.
अगं पण असं काही नाहीये, जोनिताला कशाला उगाच मध्ये आणायचं?
ग्लॅमर ब्रो, ग्लॅमर, ग्लॅमर लागतं, टप्पा मॉडेल लागते, मग लोक व्हिडिओ बघतात, अट्रॅक्शन तेव्हाच वाढतं. Bro, she can be a brand model.
या
हे बघा, मला असं वाटतं आपण आपला साधेपणा जपला पाहिजे.
साधेपणा, साधेपणा वहिनी, तेच आहे, तेच मेन आहे भाई. आपल्या आपल्या व्हिडिओसाठी ना मॉडेल पाहिजे, पण ती अशी फक्त चिकणी असून उपयोगी नाही भाई. ती मराठी वाटली पाहिजे, साधी वाटली पाहिजे, एकदम एकदम असं कुठल्याही नॉर्मल घरातली वाटली पाहिजे, सुंदर पण साधी आणि मराठी भाई, तुझ्यासारखी म्हणून.
मी घरचेच कपडे आणू ना?
हो, अगदी घरचे नको भाई, अट्रॅक्शन वाले पण साधे साधे.
बरं, आणि मेकअपचं काय? माझा मेकअप किट आणू?
नाही, मेकअप किट घेऊन ये. काय आपला जो हक्काचा मेकअप आर्टिस्ट आहे ना भाई, तो दुश्मन पार्टीत गेलाय. हो हो, वाईट झालं, वाईट झालं, पण घेऊन ये सगळं सगळं मेकअपचं कॉन्ट्रॅक्ट भाई तुझ्याकडे आहे. हा ये पटकन ये, पटकन ये. हा
हो, म्हणजे बघा, मी आताच कुकर लावलाय, तिसरी शिट्टी झाली ना की लगेच निघते, चालेल ना?
हो, घेऊन ये खायला काहीतरी. हा ये ये. हो, लाईफ बना दूंगा वहिनी, लाईफ बना दूंगा. हा हा,
ओके, बाय.
वहिनी, अच्छा, अजून कोण कोण राहिलं रे?
आपला स्टाफ.
स्टाफ असलं म्हणून काय झालं, प्रेम करू शकतो ना आपण.
असं काय करताय? कुणी बघितलं तर? नको.
ते असं हे मोठे आहे, मोठे.
काय
अगं असं काय, एक एक मिठी मारतो ना.
नको. मी तिकडून बघितलं, इथून बघितलं.
मारली मिठी, मी मिठी मारली आहे. लक्ष्मण आमच्यात
लक्ष्मण आमच्या टीम मध्ये, लक्ष्मण आमच्या टीम मध्ये, कारण मी हात मागितलाय.
का हात मागितलाय काय? हा लक्ष्मण म्हणजे काय लग्नासाठी तयार झालेली पोरगी आहे का? हात मागितलाय, सोड चल.
अरे म्हणजे मी इकडे ठेवून गेला त्याला, मी होकार दिला होता, तू नाही म्हणत होता आधी.
ए हॅलो, ते खूप जुनं झालं, कळलं ना? आता मी लक्ष्मणला मिठी मारली आहे, लक्ष्मण तो आमच्यात.
भाई तू त्याचे पैसे बुडवलेत,
माझे पैसे बुडवले?
सांग ना भाई, सांग ना आता त्याला, सांग ना, तो विचारतोय पैसे बुडवले, सांग सांग त्याला, सांग सांग.
गौरव दादा, पप्या दादा काय बोलतायत?
हा काय बोलतोय? हा काय पण बोलतोय, हा काय पण बोलतोय रे. पैसे बुडवले म्हणजे हे झालं रे, पैसे बुडवले म्हणजे पैसे, तुझे जे पगाराचे पैसे होते ते मी एका पॅन्टच्या खिशात ठेवले होते, तर ती पॅन्ट धुवायची होती, पॅन्ट धुण्यासाठी ती पाण्यात बुडवायला लागते, युनिव्हर्सल थिअरी आहे ना. तर पॅन्ट बुडवली तर त्यामुळे पॅन्टच्या खिशातले पैसे बुडले, असे पैसे बुडवले. पण मी आता ते पॅन्ट मधून काढून ते वाळत घातले, ते सुकतील, काही काळजी नको.
हा बरोबर आहे, बरोबर आहे भाई, त्यांनी केलं ते, त्यांनी केलं ते.
हा.
हा पण जे पाणी होतं, ती पॅन्ट बुडवली ते पाणी ते मॅग्नेटिक होतं, ते सांग ना.
मॅग्नेटिक?